अंडा करी बघू शकता, खूप शॉर्टकट पद्धतीनं आणि खूप वेगवेगळे टिप्स आणि ट्रिक्स सांगितले आहेत, नक्की करून बघा. रेसिपी खूप सोपी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. आता अंडा करी बनवता बनवता मला माझा स्वयंपाक पण करायचा होता, त्याच्यासाठी मी त्या कुकरला भात पण लावला आहे आणि या भातावरच आपण अंडी पण शिजून घेणार आहोत. थोडंसं भातामध्ये मीठ टाकायचं आहे, तर गॅसची पण बचत होते आणि वेळ पण वाचते, म्हणून ही सोपी ट्रिक आहे, नक्की ट्राय करा. ते मोठं कुकर घेतलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण पाणी आणि तांदूळ टाकले आहेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे. तर आता एक ग्लास घेतला आहे, ग्लासामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याच्यावरच हे अंड्याचा डब्बा पण ठेवायचा आहे. मला 3 अंडी लागणार आहेत. 3 अंडीची आपण अंडा करी बनवणार आहोत, तर आपल्याला 3 अंडी लागणार आहेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण टाकलं आहे. टेन्शन घेऊ नका, अंड्याचं पाणी भातामध्ये नाही उतरत आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकायचं आहे आणि अंडी स्वच्छ धुवूनच मगच उकडायला टाकायचे आहेत. आता हे ढक्कन लावून घेऊया आणि आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर फुल गॅसवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि पूर्ण शिट्टी जेव्हा रिलीज होते ना तेव्हाच कुकरचं ढक्कन उघडायचं, लगेच लगेच उघडायचं नाही. 10 मिनटासाठी गॅस बंद करून 10 मिनटं कुकर तसंच ठेवून द्यायचं आणि मग ढक्कन त्याचं काढायचं. तर आता आपण बघूया की आपली अंडी शिजलेत का नाही ते. तर एकदम सांभाळून करायचं आहे, कारण जर धक्का वगैरे लागला ना तर सगळे अंड्याचं पाणी भातामध्ये उतरू शकते, तर थोडंसं सांभाळून करायचं. तर अंडी बघू शकता, मस्त अंडी आपली उकळले आहेत आणि भात पण शिजला आहे. वेळ पण वाचतो आणि गॅसची पण बचत झालेली आहे. तर ही ट्रिक खरंच तुम्ही वापरून बघा, खूप सोपी आहे. तर आता ही अंडी आपण काढून घेऊया आणि ग्लास पण काढून घेऊया आणि कुकरचं ढक्कन आपण लावून ठेवूया, कारण भात मग खूप वेळ आपला गरमच राहते, लवकर थंड होत नाही. भात पण छान शिजलेला आहे. माझ्या रेसिपीज खूप सोप्या असतात, नक्की करून बघा तुम्ही. आता हे गरम पाणी ना बेसिंगमध्ये टाकायचं. जर बेसिंग कधी चॉकअप होते ना तर मग त्याच्यामध्ये पाणी टाकायचं गरम, जास्त प्रमाणात टाकायचं. आता इथं मग थोडंसंच पाणी आहे, तर गरम पाणी टाकल्यामुळे काय होते, चॉकअप झालेले पाईप आहे ना ते पूर्ण क्लीन होऊन जाते. म्हणून कधी पण बेसिंगमध्ये गरम पाणी टाकायचं. तर इथं मी तावा ठेवला आहे गॅसवर. तर आपल्याला ह्याच्यामध्ये 3-4 मिरच्या घेतल्या आहेत. आता ते मिरच्या छान पहिले भाजून घ्यायच्या आहेत आणि इथं मिडियम साईजचे 2 कांदे घेतले आहेत. कांदे आणि हिरव्या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्येच आपल्याला थोडंसं अद्रक आणि थोडंसं लसूण पण टाकायचं आहे आणि टमॅटो पण टाकायचा आहे. एक मिडियम साईजचा टमॅटो घेतला आहे, ते पण टाकायचं आहे. पहिले कांदे, मिरच्या, अद्रक, लसूण हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे.
मी थोडेसे आल्याचे तुकडे आहेत ना, मी थोडंसं म्हणजे टरफलासहितच घेतलं आहे. जर तुम्हाला पूर्ण क्लीन करून अद्रक टाकायचे असेल, अद्रक किंवा आलं टाकायचं असेल तर तुम्ही टरफलं पूर्ण क्लीन करून टाकू शकता. तिथे एक टमॅटो घेतला आहे. टमॅटो आंबट घ्यायचा नाही, थोडंसं खाऊन बघायचा आणि आंबट असला तर टाकायचा नाही, कारण मग अंडा करीची टेस्ट पण बिघडू शकते. मग आपली अंडा करी थोडीशी आंबट होते, त्याच्यामुळं टमॅटो ना आंबट नसले पाहिजे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे. आता छान व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे छान व्यवस्थित भाजले आहेत सगळे मसाले आपले, टमॅटो, कांदा, लसूण, अद्रक. आता त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर पण टाकली आहे आणि गॅस बंद केला आहे. तर हे थंड करून घेऊया आणि एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. मी थोडंसं गरम गरमच करत आहे, जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही थंड करून मग काढू शकता. त्याच्यामध्ये मी 3 काजू पण टाकत आहे. काजू भिजू घातले होते 10 मिनटासाठी, ते पण आपल्याला टाकायचे आहेत आणि त्याच्यामध्येच पाणी पण टाकायचं आहे आणि मिक्सरला छान फिरून घ्यायचं आहे. बघू शकता आपले एकदम ग्रेव्हीचा मसाला तयार झाला आहे. कलर पण बघू शकता खूप मस्त आलेला आहे. वास घेऊन बघा, वास पण खूप मस्त येतोय. या पद्धतीने पण एकदा करून बघा. आता बऱ्याचदा आपण अंडी उकडल्यानंतर अंडीचा खूप वास येतो बघा. ते वास म्हणजे वासामुळेच कधी कधी खायची इच्छा पण होत नाही अंडा करी. तर मग काय करायचं, याच्यासाठी एक सोपी ट्रिक आहे, ते तुम्ही नक्की ट्राय करा. माचीसची काडी घ्यायची, कोणतीही काडी असेल तर घ्यायची. ती छान अंड्यामध्ये असं हे करून घ्यायची, टोचून घ्यायची, सगळ्या साईडने टोचायची आणि त्याचा बराचसा वास कमी होतो. आणि त्यात खरंच तुम्ही एकदा हे ट्राय करा बरं, वास पूर्ण कमी होते. दोन्ही अंड्याचं आपल्याला हे छान छिद्र पाडून घ्यायचे आहेत. आता दुसरा एक छोटा पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये हे आपल्याला अंडी फ्राय करून घ्यायची आहेत. थोडंसंच तेल टाकायचं, जास्त तेलामध्ये नाही करायचं, थोडं तेलामध्ये अर्धा चमचा तेल टाकलं आहे. तर अंडी छान फ्राय करून घ्यायची आहेत आणि हे फ्राय करता वेळेस तेल खूप अंगावर उडते, जरा सांभाळूनच करा. त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकलं आहे आणि थोडीशी हळद पावडर पण टाकली आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. 1 सेकंदासाठी पुन्हा छान हलवून घ्यायचं आणि साईडला ठेवून द्यायचं. मग गॅस बंद करायचा. आता दुसरी कढई ठेवणार आहोत इथं. तर त्याच्यामध्ये 4 चमचे तेल टाकलं आहे. आता ह्याच्यामध्ये फक्त मी लवंग आणि दालचिनीचा तुकडा टाकला आहे. जास्त मसाले टाकायची गरज नाही आहे, कारण जास्त मसाले टाकले की काय होते, कारण आपण त्यात काजू पण टाकले, अंडीसुद्धा खूप गरम असतात, काजू पण खूप गरम आहेत आणि मसाले पण त्यात खूप गरम असतात. त्याच्यामुळं थोडेसे मसाले कमीच वापरायचे, कारण मसाल्याची एवढी गरज नाही आहे. तर तुम्हाला जास्त मसाले आवडत असतील, खडे मसाले, तर तुम्ही टाकू शकता. तर आता हे आपण ग्रेव्ही जे आपलं बॅटर आहे ना, आपण जे आपली कांदा टमाट्याची पेस्ट आहे ना, ती आपल्याला तेलामध्ये टाकायची आहे आणि 1-2 मिनटासाठी छान व्यवस्थित मिक्स करत राहायचं. कढईला चिटकून बसते ते मसाला, मग पूर्ण पळीनं काढत राहायचा आणि 1-2 मिनटं चांगलं तेल सुटेपर्यंत हलवत राहायचं, मिक्स करत राहायचं. आता याच्यामध्येच मी थोडंसं कांदा लसूण मसाला 1 चमचा टाकला आहे, अर्धा चम्मच लाल तिखट टाकला आहे, थोडीशी हळद पावडर आणि थोडंसं मीठ पण टाकायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं किचन किंग मसाला पण टाकला आहे, अर्धा चमचा किचन किंग मसाला. आता एक अंडी घेतली आहे, ते आपल्याला अंडी छान बारीक बारीक करून ह्याच्यामध्ये टाकायचं आहे मसाल्यामध्ये आणि छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. वास खरंच खूप मस्त येत होता, नक्की करून बघा. रेसिपी खरंच खूप सोपी आहे, सगळ्यांना खूप जास्त आवडली. तर तुम्ही पण एकदा करून बघा किंवा चपातीसोबत, भाकरीसोबत, तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता, खूप मस्त होते. याच्यात थोडंसं पाणी टाकलं आहे. आता हे 2 अंडी पण आपण याच्यामध्ये टाकूया आणि अजून थोडंसं पाणी लागणार आहे, जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही आहे. तर बघू शकता, तुम्हाला जास्त पातळ आवडत असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता किंवा तुम्हाला घट्ट खायची असेल तर तुम्ही घट्ट पण खाऊ शकता. एकदा वास घेऊन बघा, खूप मस्त झालेली आहे खरंच. आता छान याला उकळी येऊ द्यायची आहे आणि प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि लगेच गरमागरम खायची, खूप मस्त लागते. नक्की करून बघा, कलर पण खूप मस्त आलेला आहे.